मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि paduka darshan सोहळा. आणि आता त्या paduka darshan सोहळ्यासाठी जे दर्शन घेण्यासाठी आली आहे ती रांग सुरू झालेली आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही बघताय तरुण मंडळींचा देखील इथे समावेश आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे paduka darshan सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आणि अशाच काही तरुणांना मी गाठलंय, कारण ते वेळात वेळ काढून एक हा जो आध्यात्मिक आहे किंवा हा भक्तिभाव आहे हा अनुभव घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडनं आपण काही प्रतिक्रिया घेऊयात. खूप खूप स्वागत आहे. आणि सगळ्यात आधी तुम्ही कुठनं आलात त्याबद्दल सांगा आणि तुम्ही सध्या काय शिक्षण घेताय?
सर्वांना रामकृष्ण हरी. मी आलेलो आहे जालन्यावरून. माझं नाव वैभव रामेश्वर कांगणे. माझ्यासोबत माझ्या MSW कॉलेजचे तब्बल आम्ही 10 जण आलो आहोत आणि जालना जिल्ह्यातून आम्ही जवळपास 55-60 लोक आलेले आहेत. आणि या सकाळ समूहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 18 साधू संतांच्या paduka darshan सोहळ्याचा आम्हाला आज या ठिकाणी योग भेटला, आम्हाला या संधीचा लाभ भेटला. खूप छान वाटतंय. सकाळ समूह आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, अग्नि क्षेत्रामध्ये, अशा विविध क्षेत्रामध्ये सकाळ समूह काम करते. आज या ठिकाणी आल्यानंतर असं खूप छान वाटतंय की खरंच आपण या संधीचा लाभ घेतला, आम्हाला कुठे भाग्य लाभले. सकाळ समूहाचे मी माझ्या जालना टीमच्या वतीने आभार व्यक्त करतो.
पण भक्तीचा मार्ग म्हणजे सध्या तरुण मंडळी एकीकडे सोशल मीडिया आणि या विळख्यात अडकली आहे, तिथे व्यग्र आहे आणि त्याच्यात तुम्ही paduka darshan सारखा एक आध्यात्मिक सोहळा जो आहे तो त्याच्याच दर्शनाला आलेला, त्याला उपस्थिती लावताय.
आज तर खऱ्या या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये तरुणांना एक गाईड किंवा एक मार्गदर्शन गरज आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांना मार्गदर्शन लाभलं ते निश्चितच एक चांगल्या मार्गाने जातील आणि या आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून निश्चित आमच्या तरुण पिढीला एक नवा संदेश भेटेल असं या ठिकाणी सांगावं वाटतंय या समूह सकाळ समूहाच्या मीडिया मार्फत.
तुझ्या मित्रमंडळींना काही या निमित्तानं बोलायचं नाही, तूच त्यांना रिप्रेझेंट करतोयस मला असं वाटतं. पण अध्यात्म या गोष्टीचा अनुभव तुमच्यासाठी काय आहे किंवा मेडिटेशन असेल, या गोष्टी बऱ्याच केल्या जातात, कारण आपण ज्या पद्धतीने आपलं करिअर असेल किंवा आपला अभ्यास असेल या सगळ्या गोष्टी सांभाळून एक शांत असणं गरजेचं असते आणि त्यासाठी अध्यात्म फार महत्वाची धुरा बजावतं. तर अध्यात्माबद्दल तुला काय वाटतं?
मला तरी वाटतंय आपण या सांस्कृतिक महाराष्ट्रामध्ये राहतोय. महाराष्ट्राला संस्कृती आहे, या संस्कृती जपली पाहिजेत. आध्यात्मिकमध्ये आपण गेलो पाहिजेत, कीर्तन भजन ऐकलं पाहिजे, त्याचं आपण आत्मसात केलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून निश्चित आपल्या जीवनाला, आपल्या समाजाला, आपल्या गावाला, आपल्या देशाला निश्चित वळण भेटेल आणि तरुणाला आज गरज आहे या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये येण्याची.
नक्कीच मला वाटतं अनेक तरुणांना तू या निमित्तानं आवाहन करू शकतोस की या आज आणि उद्या या सोहळ्याला उपस्थिती लावून ते मोठ्या संख्येने तरुण मंडळी आली तर मला वाटतं तो तितकाच नियमित प्रसार होऊ शकेल.
मला तर वाटतंय आज जे लोक, ज्या लोकांनी ते आले त्यांचा तर आभार व्यक्त करतो, पण जे आज पुढे गावाकडे असतील किंवा मुंबई शहरामध्ये असतील त्यांनी या महासंधीचा लाभ घ्यावा आणि या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांना काहीतरी मोटिवेशन किंवा त्यांना मार्गदर्शन भेटेल, जेणेकरून त्यांचं आयुष्य सुधरेल आणि त्यांचा स्वतः सुधरेल, परिसर सुधरेल.
पण भक्तिभाव करणं अशा पद्धतीचं किंवा आध्यात्मिक असणं या सगळ्याचा तुम्ही जेव्हा अभ्यास करत असतात किंवा तुमचं कॉलेज लाईफ आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्याचा प्रभाव होतो किंवा फरक जाणवतो का, त्याची हेल्प होते का, मदत होते?
जसं आपण या मीडियावर जातोय, मीडिया वापरतोय, तर मीडियामध्ये काही वेगळे वळण आहेत किंवा वाईट सवय आहेत, काही चांगले सवय आहेत. पण आपण ज्यावेळेस आध्यात्मिक वळतो त्यावेळेस निश्चित आपण वाईट वळण किंवा मीडियाचा वापर पण कमी करतो. यामुळे आपल्याला आध्यात्मिकाची गरज आहे. आणि या सकाळ समूह आज आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रातील 18 संतांच्या paduka darshan सोहळ्याचा योग आम्हाला आलाय. खूप छान वाटतंय. आमच्या तरुणामध्ये एक उत्साह आहे की आम्हाला सुद्धा वाटतं की आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वळलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला फायदा निश्चित होईल.
खूप खूप धन्यवाद आणि तू प्रतिक्रिया दिलीस. मला वाटतं अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी या paduka darshan सोहळ्यात उपस्थित व्हावी. आज आणि उद्या हा सोहळा आहे, त्यामुळे वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये आज उद्यामध्ये हा सोहळा पार पडतोय आणि मला वाटतं मोठ्या संख्येने इथे आता सुरुवात झाली आहे. मला वाटतं उद्यापर्यंतच हे चित्र आणखीन वेगळं असावं आणि मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असावी. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय पवारसह प्रेरणा जंगम, सकाळ, वाशी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.